नमस्कार बहिणींनो, महाराष्ट्रामधील तमाम आशा आणि अंगणवाडी सेविकांना, मदतनीस आणि गटप्रवर्तक ताईंना आमचा सादर नमस्कार आहे. ताईंनो, आपणा सर्वांना कल्पना आहे की उद्यापासून महाराष्ट्रामध्ये नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि या पार्श्वभूमीवर आशा, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या मागण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची वेगवान हालचाली आणि घडामोडी एकंदरीत मागच्या काही दिवसांमध्ये घडताना आपण बघत आहोत. एकतर आशा आणि अंगणवाडी सेविकांताईंचा पगारवाढी संदर्भामध्ये महायुतीने जे वचन दिलं होतं, तर ते आता या हिवाळी अधिवेशनामध्ये पूर्ण होईल का, याकडे महाराष्ट्रामधील संबंध आशा व अंगणवाडी सेविकाताई यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यासोबतच प्रचंड कष्ट करणाऱ्या, मेहनत करणाऱ्या आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा असूनसुद्धा विद्यार्थ्यांचं पोषण आहार बनवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असलेल्या मदतनीस ताईंना त्यांच्या हक्काची म्हणजेच पगारवाढ या ठिकाणी मिळेल का नाही, या संदर्भामध्ये सर्व मदतनीस ताई देखील शासनाच्या निर्णयाची वाट बघत आहेत. त्यासोबतच खरं तर पंचवीस गावांना भेटी देऊन आशा ताईंजवळचा रेकॉर्ड जमा करणे, तो शासनाला अद्ययावत करणे आणि अनेक परिस्थितींना ज्यांना तोंड द्यावं लागतं अशा माझ्या गटप्रवर्तिका ताई या सर्वांचं मी या मनापासून व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. ताईंना एक गोष्ट लक्षात घ्या की हिवाळी अधिवेशन आहे. ज्या ज्या वेळेला हिवाळी अधिवेशन होतं किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं, अशा काळामध्ये आशा ताईंना, अंगणवाडी सेविका ताईंना त्या ठिकाणी आंदोलनाला बसावं लागतं. आपल्या न्याय मागण्यासाठी, आपल्या हक्कासाठी शासनासोबत झगडावं लागतं. परंतु यावेळेला आपल्याला झगडावं लागणार आहे ते म्हणजे पेन्शन संदर्भामध्ये. महायुतीने निवडणुकीपूर्वी त्या ठिकाणी आशा सेविकाताई आणि अंगण सेव अंगणवाडी सेविका यांच्या संदर्भामध्ये पगारवाढीचा निर्णय घेऊ अशा पद्धतीचं वचन दिलेलं होतं. त्यामुळं निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीचं बहुमत या ठिकाणी महायुतीला मिळालेलं आहे, त्यानुसार सर्व आशाताई आणि अंगणवाडी सेविकाताई हे निश्चितच शासनाकडून काहीतरी आनंदाची बातमी या हिवाळी अधिवेशनामध्ये मिळेल या संदर्भामध्ये मना त्या ठिकाणी मनापासून वाट बघत आहेत. आणि उद्यापासून जेव्हा हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे तेव्हा एक मुद्दा प्रामुख्यानं उचलला गेला पाहिजे, किंबहुना त्यावरती निर्णय झाला पाहिजे, तो म्हणजे आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांना जो पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. कारण की आयुष्यामधील अनेक वर्ष त्या ठिकाणी शासनाच्या महिला व बाल कल्याण विकास विभागाच्या मा मार्फत आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना असेल, लहान मुलांना असेल, गर्भवती मातांना असतील किंवा स्तनदा माता असतील, यांच्या पोषणाची काळजी घेणं, त्यांचं लसीकरण करणं, त्यांना योग्य पोषण आहार मिळवून देणं आणि यासोबतच हा डेटा सर्व मेंटेन ठेवून त्या ठिकाणी शासनाला पाठवणं, इतक्या सगळ्या जबाबदाऱ्या अंगणवाडी सेविका अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडत आहेत. त्यासोबतच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपणा सर्वांना कल्पना आहे की आशा सेविका ज्या आरोग्यसेवेमध्ये अत्यंत पोटतिडकीनं कार्य करतात, समाज हिताचे नेहमी प्रश्न ज्यावेळेला येतात तर त्यावेळेला कायम त्या अग्रसर असतात. शासनाने दिलेल्या वेगवेगळ्या योजनांची योग्यरित्या अंमलबजावणी करणं खरं तर हे ज्यांचं उत्कृष्टपणे कार्य आमच्या आशाताई करत असतात. कोरोनाच्या काळामध्ये ज्या वेळेला कुष्ठरोगी असतील किंवा विविध स्तनदा माता असतील, त्यासोबतच ग गर्भवती माता असतील आणि लहान मुलं असतील, यांच्या पोषणाची काळजीसुद्धा आणि त्यांच्या आरोग्याची काळजी ज्या अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व आशा ताईंनी घेतलेली आहे, त्यावरून हे निश्चितच शासनाला एक विनंती आहे की त्यांनी त्यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पेन्शन संदर्भामध्ये लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. आता केंद्र सरकारने आपल्या सर्वांना कल्पना असेल की त्या ठिकाणी गुजरात राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई ज्या होत्या तर त्यांना ग्रॅज्युएटीचे पैसेसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे जर इतर राज्यांमध्ये राजस्थान सरकारने सुद्धा त्या ठिकाणी ज्यावेळेला कोर्टामध्ये केस होती तर राजस्थान हायकोर्टाने देखील हा निकाल दिलेला आहे की अंगणवाडी सेविकांना असतील किंवा आशा सेविका असतील तर यांना मानधन तत्वावरती ठेवण्यात येऊ नये, तर त्यांना वेतन देण्यात यावं. त्यांनासुद्धा सरकारी कर्मचारी किंवा निमशासकीय कर्मचारी अशा पद्धतीचा दर्जा त्या ठिकाणी देण्यात यावा आणि सरकारी कर्मचाऱ्यांना जे सर्व त्या ठिकाणी अधिकार मिळतात, जे भत्ते मिळतात, ज्या पद्धतीच्या सेवा त्यांना मिळतात, तर त्या सगळ्याच्या सगळ्या सुख सोयी सुविधा या आशा सेविकाताई, अंगणवाडी सेविकाताई यांनासुद्धा मिळाल्या पाहिजे. आणि मग हा जर निर्णय या ठिकाणी लागू झाला तर लाखो ज्या अत्यंत श्रम करून, मेहनत करून, कष्टानं, जिद्दीनं या ठिकाणी ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल भाग असेल तर त्या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि पोषण पोषण आहाराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं कार्य करत आहेत. अशा सर्व आशा व अंगणवाडी सेविकांना न्याय मिळेल. आता गटप्रवर्तकांच्या बाबतीमध्ये तर विचार करायचा झाल्यास तर त्यांना पंचवीस पंचवीस गावांची भेट त्या ठिकाणी द्यावी लागत आहे. आणि मग अशी परिस्थिती असताना सध्या तुम्हाला माहिती आहे की किती महागाई आहे. पंचवीस गावांना भेटी द्यायच्या आहे, तो डेटा कलेक्ट करायचा आहे. अनेक वेळा तब्येत बरोबर नसते, परंतु आपली प्रकृती कितीही खराब असली तरीसुद्धा त्या ठिकाणी व्हिजिट देणं आवश्यक असते. मग अशा पद्धतीच्या ज्या अनेक संकटांना म्हणा किंवा अडचणींना सामोरं देत देत त्या ठिकाणी आमच्या गटप्रवर्तक ताईंना काम करावं लागतं.
अशी परिस्थिती असताना त्यांचा पगारसुद्धा खूप कमी आहे, तर तोसुद्धा पगार किमान दहा हजार रुपयांनी वाढला पाहिजे. आणि जो प्रवास भत्ता आहे तर तो प्रवास भत्तासुद्धा त्यामध्ये वाढ झाली पाहिजे. आणि आमच्या ज्या आशाताई आहेत आणि अंगणवाडी सेविकाताई आहेत त्यांना किमान पंचवीस हजार रुपये पगार मिळाला पाहिजे. आता मदतनीस ताई आहेत तर त्यांना ऑनलाईन भलेही त्या ठिकाणी काम कम असेल कमी असेल, परंतु पोषण आहार तयार तयार करण्यासाठी प्रचंड मेहनत लागते. शारीरिक श्रमाचं ते काम आहे आणि अनेक वेळेला गॅसचं सिलेंडर नसते. त्यानंतर आपला सर्वांना कल्पना आहे की इंधन जे आहे तर ते जमा करावं लागतं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्या वेळेला इंधन कमी पडते किंवा सगळीकडे ओलं इंधन असते तर अशा परिस्थितीमध्ये ती चूल वेळेवरती पेटत नाही, पेटली तर ते धुपट होते आणि मग आमच्या आरोग्याशी निगडीत मदतनीस ताईंच्या आरोग्याशी निगडीत अनेक गंभीर बाबी त्या ठिकाणी निर्माण होतात. परंतु तब्येत जरी खरी खराब असली तरीसुद्धा ते काम सोडता येत नाही. अंगणवाडी सेविका ताई जर एखाद्या वेळेस त्या ठिकाणी उपस्थित न काही कारणामुळे नसल्या तर अशाही परिस्थितीमध्ये आमच्या मदतनीस ताई यांना ते सर्व काम करावं लागतं. म्हणजे किती मोठी जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती आहे आणि म्हणून शासनाने त्यांचा देखील गांभीर्यानं विचार करणं आवश्यक आहे. त्यांच्या पेन्शनच्या दृष्टिकोनातून विषय असेल किंवा पगारवाढीच्या दृष्टिकोनातून तर त्या ठिकाणी किमान प वीस हजार रुपये तरी मदतनीस ताईंना म्हणजे जास्तीत जास्त तर पंचवीस हजार रुपये मिळाला पाहिजे. खरं पाहिलं तर सध्याची परिस्थिती अशी आहे, परंतु किमान वीस हजार रुपये तरी पगार त्यांना मिळाला पाहिजे. आता आम्ही व्हिडिओ टाकल्यानंतर ज्या ठिकाणी आमच्या आशा सेविकाताई असतील, अंगणवाडी सेविकाताई असतील तर ह्यांच्या मी कमेंट वाचतो तर त्या अतिशय सांगतात की आमच्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे, त्यानंतर मुलांचं शिक्षण आहे, सध्या वाढलेली महागाई आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही जेवढं काम करतो तेवढंच इतर लोकंसुद्धा काम करतात. उलटपक्षी त्यांच्यापेक्षा जास्त काम आम्हाला करावं लागतं. आमच्या आशाताईंना तर रात्री बेरात्री त्या ठिकाणी कुठलीही अडचण असो गावामध्ये तब्येतीच्या संदर्भामध्ये, आरोग्याच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये तर पहिला आवाज कोणाला जातो तर ते आशा आशाताईंना लोक संपर्क करतात आणि त्यांच्या कानावरती गोष्ट टाकतात. म्हणजे कामाची वेळ अशी ठरलेली नाही आहे, जरीसुद्धा दिलेली असेल. अंगणवाडी सेविकाताईंचंसुद्धा तेच आहे. लाडक्या बहिणीच्या फॉर्म भरण्याच्या वेळेस आपण बघितलं असेल की रात्र रात्रभर जागून त्यांनी त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकाताईंनी ऑफलाईन पद्धतीचे फॉर्म भरले आणि अनेक महिला ज्या मोबाईलवरती फॉर्म भरत होत्या तर त्यांना मोबाईलवरती फॉर्म भरण्यासाठी मदत केली. त्या ठिकाणी हा विचारच नाही केला की शासन त्या ठिकाणी आपल्याला पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे पैसे देत आहे, मग ते पैसे आपल्याला खात्यावर तर आता जमा झाले नाहीत, मग आपण फॉर्म का भरायचा, दुसऱ्या ठिकाणी महिला त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरत आहेत तर त्या ठिकाणी एवढे पैसे देत आहेत. तर हा विचार अंगणवाडी सेविकाताईंनी त्या ठिकाणी केला नाही आणि इतकं ब जबरदस्त काम खरं पाहायला तर त्या करत असतात. कामासाठी कुठेच मागे येत नाहीत.
परिस्थितीने खचत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा पगार कुठेतरी शासनाने किमान पंचवीस ते सव्वीस हजार रुपये करायला पाहिजे. केंद्र शासनाने देखील आपला वाटा वाढवायला पाहिजे. अशा पद्धतीची मागणी आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या वेगवेगळ्या संघटना सातत्याने करत आहेत आणि कुठेतरी ही मागणी पूर्ण करण्यात यावी आणि त्याची वाचा या हिवाळी अधिवेशनामध्ये फोडण्यात यावी अशा प्रकारची आशा आता सर्व अंगणवाडी सेविकांच्यामध्ये आणि मदतनीस ताईंच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. गटप्रवर्तिका ताईंना न्याय मिळावा, आशा ताईंना न्याय मिळावा यासाठी आपण सरकारकडे या ठिकाणी वेगवेगळ्या माध्य संघटनांच्या माध्यमातून साकडं घालण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये शासन नेमका काय निर्णय घेतो ते आपल्याला आता या हिवाळी अधिवेशनामधून दिसणार आहे. परंतु या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वांच्या निश्चितच खूप खूपच अपेक्षा या सरकारकडून आहेत, ज्या पद्धतीचं बहुमत मिळालेलं आहे. तर आता नेमकं या दोन ते तीन दिवसामध्ये नेमका काय घडामोडी घडतात हे सुद्धा आम्ही तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या गुरुजन चॅनलवरती सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, किती पगार असायला पाहिजे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. काम करत असताना तुम्हाला कुठल्या अडचणी येतात आणि कोणाचं सहकार्य मिळतं ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.